या एकाच ट्रेनमध्ये बसून तुम्ही अकरा दिवसात सात ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेऊ शकता आणि बाराव्या दिवशी ही ट्रेन तुम्हाला तुमच्या घरी आणून सोडेल. आणि महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये तुमचं राहणं, जेवण आणि बस सेवा या सगळ्या गोष्टी इन्क्लूड आहेत आणि या सगळ्याचा खर्च एका विमानाच्या तिकीटपेक्षाही कमी आहे. आता या ट्रेनचा नेमका रूट कसा आहे चला बघूया. तर पहिल्या दिवशी तुम्ही तुमच्या निश्चित केलेल्या स्टेशनवरून बोर्डिंग असेल. त्यानंतर तुम्ही जाल उज्जैनला, जिथे आहे महाकालेश्वर मंदिर. त्यानंतर तुम्ही याल ओंकारेश्वर रोडला, जिथे तुम्ही ओंकारेश्वराचं दर्शन घ्याल. पुढे गुजरातच्या द्वारकामध्ये तुम्ही द्वारकाधीश आणि नागेश्वर ज्योतिर्लिंगांचं दर्शन घ्याल आणि तिथून पुढे तुम्ही जाल वेरावळ सोमनाथ ज्योतिर्लिंगांचं दर्शन घ्यायला. त्यानंतर पुढे नाशिकला येऊन तुम्हाला त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेता येईल आणि पुढे पुण्यात खडकीमध्ये भीमाशंकर दर्शन करून शेवटचं दर्शन हे छत्रपती संभाजीनगरमध्ये श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचं असेल. दहा दिवस आणि अकरा रात्रीच्या या पवित्र प्रवासामध्ये ही ट्रेन अठरा स्टेशनवर थांबेल आणि या ट्रेनचं नाव आहे भारत गौरव यात्रा ट्रेन. आता या ट्रेनचं बुकिंग कसं करायचं, सगळी प्रोसेस कशी आहे, या सगळ्याची माहिती या वेबसाईटवर दिलेली आहे. जर तुम्हाला सुद्धा ही सगळी माहिती हवी असेल आणि तुम्हाला ज्योतिर्लिंगांचं दर्शन घ्यायचं असेल तर आताच ट्रेन असं कमेंट करा, मी याची लिंक तुम्हाला लगेच मेसेज करतो. पण हो, याआधी तुम्हाला मला फॉलो नक्की करावं लागेल.